जय शिवराय शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजना तसेच PM किसान योजना या योजनेच्या अंतर्गत जे काही अपात्र झालेले शेतकरी आहेत, त्याच्यामध्ये त्याचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, त्याच्यानंतर EKYCचा प्रॉब्लेम असेल, तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आणि महत्त्वाचा असा अपडेट आहे. हेच अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलेच असाल राज्यामधील जे काही नमो शेतकरीचे जे काही लाभार्थी आहेत, त्याच्यानंतर PM किसानचे लाभार्थी असेल, तर असे सर्व लाभार्थी काही कारणामुळे अपात्र झाले होते. आणि हे अपात्र झालेल्या लाभार्थ्यांना नेमकं पात्र कसं व्हायचं, तर मित्रांनो याच्यामध्ये एक शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाच्या 3 अटी टाकण्यात आल्या होत्या. त्याच्यापैकी पहिली अट म्हणजे EKYC पूर्ण असणे, त्याच्यानंतर दुसरी अट म्हणजे लँड सीडिंगचा प्रॉब्लेम पूर्ण असणे आणि त्याच्यानंतर शेवटचा म्हणजे तुमच्या खात्याला आधार लिंक असणे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या तिन्ही अटी पूर्ण येतात तरी पण त्यांना नमो शेतकरीचा हप्ता येत नाही आणि ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा पण हप्ता येत नाही आणि PM किसानचा पण हप्ता येत नाही, परंतु त्यांच्या तिन्ही अटी पूर्ण येतात, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, तर असे शेतकरी ज्यावेळेस तुम्ही तहसील कार्यालय असेल, त्याच्यानंतर कृषी ऑफिस असेल, तर अशा ठिकाणी तुमचा प्रॉब्लेम जर घेऊन गेले तर तेथील अधिकारी तुम्हाला सरळ सांगायचे की PM किसानचं काम आमच्याकडे नाही, या या अधिकाऱ्याकडे तुम्ही जा. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची पळापळ होत होती, कोणत्याही शेतकऱ्यांना दिलासा भेटत नव्हता आणि जर दिलासा भेटला तर ते सरळ सांगायचे की तुम्ही तुमच्या जिल्हाधिकारी म्हणजे नोडल अधिकाऱ्याशी संपर्क करा. आता जिल्ह्याच्या ठिकाणी नोडल अधिकारी म्हणजे एकच असतो, तो म्हणजे जिल्हाधिकारी, आणि प्रत्येक शेतकऱ्याचा जिल्हाधिकाऱ्याला भेटणं हे अशक्य आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णयसुद्धा घेण्यात आला आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यामध्ये एकूण 411 एवढं मनुष्यबळ म्हणजे PM किसानचे जे काही अधिकारी आहेत, तर हे 411 नेमून दिले जाणार आहेत आणि यांच्या माध्यमातून यांची ही जी काही कामे रखडलेली आहेत ती कामे पूर्ण होणार आहेत. आणि याच्याच माध्यमातून आता एक महत्त्वाचा PM किसान जे काय पोर्टल आहे त्यांच्या माध्यमातून एक नवीन ऑप्शन ॲड करण्यात आलं आहे. ते ऑप्शन म्हणजे काय, तर मित्रांनो या ऑप्शनमध्ये नवीन अधिकाऱ्यांचे नंबर, त्याच्यानंतर त्यांचे नावं आणि त्यांची ईमेल ID ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी देण्यात आली. त्याच्यामध्ये जे काय जिल्ह्याचे DM असतील, अर्थातच डिस्ट्रिक्ट मॅनेजर म्हणजे जिल्हाधिकारी असतील, त्याच्यानंतर तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदार असतील, त्याच्यानंतर नायब तहसीलदार असतील, त्याच्यानंतर कृषी सहाय्यक अधिकारी असतील, तर यांचे पूर्ण मोबाईल नंबर आणि त्या ठिकाणी त्यांचे नावं आणि त्यांची ईमेल ID ही तुम्हाला PM किसान पोर्टल या पोर्टलवरती उपलब्ध करून दिली आहेत. तर आता हे कसं बघायचं याची पण माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, हे एक अतिशय दिलासादायक अपडेट आहे, कारण की त्या ठिकाणी त्यांचे नाव, नंबर कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर करू शकता. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट PM किसान योजना तसेच नमो शेतकरी योजना जे काही अपात्र झालेले लाभार्थी होते तर त्यांच्यासाठी अतिशय दिलासादायक अपडेट आहे. हे अपडेट तुम्हाला नेमकं कसं वाटलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर याच्याविषयी जर काही अडचणी असतील तरी अडचणी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. आता याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसानचा येणारा हप्ता कधी येणार आहे याची अद्याप शासनाच्या माध्यमातून कोणतीही तारीख जाहीर करण्यात आली नाही. यावेळेस ज्यावेळेस याची तारीख जाहीर करण्यात येईल त्याची माहितीसुद्धा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचण्याचे नक्की प्रयत्न केले जाते. त्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.